मी शिव माने, खुर्ची चित्रपटाचा दिग्दर्शक. येत्या 12 जानेवारीला आमचा चित्रपट येतोय आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. या तर नावाप्रमाणेच खुर्ची हे राजकारणावर आधारित चित्रपट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्शन बघायला मिळेल, रोमॅन्स बघायला मिळेल, कॉमेडी बघायला मिळेल. तर हा एक धमाकेदार धमाल पॅकेज आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत, जो येत्या 12 जानेवारी तुम्हाला जवळच्या चित्रपटात दिसेलच. तर आज आम्ही इथे आमची संपूर्ण कास्ट ही साताऱ्यामध्ये, साताऱ्याच्या पावनभूमीत आलो, जिथे आमची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि खूप छान वाटतं इथे येऊन. आणि तुम्ही नक्कीच आमचा हा चित्रपट बघाल अशी मी आशा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षय वाघमारे. आमचा खुर्ची हा सिनेमा 12 जानेवारीला तुमच्या भेटीला येतोय. खुर्ची म्हटलं तर राजकारण हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं, पण मला असं वाटतं की हा मसाला असलेली फिल्म आहे. याच्यामध्ये गाणी आहे, त्याच्यामध्ये रोमॅन्स आहे, याच्यामध्ये फायटिंग आहे, सगळंच आहे. म्हणजे मी जसं म्हटलं की मसाला असलेली फिल्म आहे. सो 12 जानेवारीला तुमच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये ही फिल्म येते, तुम्ही नक्की पहा. आणि मला खूप छान वाटतं की आम्ही साताऱ्यापासून प्रेस कॉन्फरन्सची सुरुवात करतोय, म्हणजे खुर्चीची सुरुवात साताऱ्यापासून करतोय. मला खूप अभिमान वाटतोय आणि छान वाटतंय. सो तुम्हाला सगळ्यांना एकदा रिक्वेस्ट आहे की 12 जानेवारीला आमची फिल्म येते, नक्की पहा.
मी शुभम उदगीरकर. खुर्ची या चित्रपटात मी रणजित नावाचा एक कॅरेक्टर प्ले करतोय. आमचा दादा आहे सम्राट दादा. सो त्या दादाला आम्हाला कुठल्याही हलतीत निवडणूक जिंकून द्यायची. सो त्याच्यासाठी काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहेत त्याचे. दादा कधी कधी अतिउत्साही होतो, सो त्याला शांत करण्याचं काम ह्या कार्यकर्त्यानं पिक्चरमध्ये केलंय. सो बाकी त्याचा काय रिझल्ट येतोय तुम्ही 12 तारखेला पिक्चर रिलीज झाल्यावर नक्की बघा, तुम्हाला मजा येईल पिक्चर बघितल्यावर. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रेया पासलकर. आमचा 12 जानेवारीला राजकारणावरती आधारित खुर्ची चित्रपट येत आहे. सो 12 जानेवारीला तुम्ही सगळ्यांनी तो नक्की बघा. आणि या चित्रपटामध्ये नुसतंच राजकारण असं नाही, यामध्ये प्रेम, अजून राजकारण आहे आणि अजून बरेच गोष्टी यामध्ये आहेत. हा मिक्स मसाला आहे. इवन आमचे सॉंग्स पण, एक लव्ह सॉन्ग आहे, एक नागिन सॉन्ग आहे, एक रॅप सॉन्ग आहे. सो या चित्रपटामध्ये तुम्हाला सगळं मिक्स बघायला भेटेल. तर 12 जानेवारीला नक्की हा सिनेमा पहा आणि आम्हाला खूप जास्त प्रेम द्या. Thank you.
नमस्कार, मी आर्या नागवणे. मी भुकुममध्ये राहतो आणि मी रायन इंटरनॅशनल स्कूल बावधान पुणेमध्ये आहे. तर आता आमची मूवी 12 जानेवारीला येते खुर्ची नावाची. त्याच्यात मी राजवीरचा रोल करतोय. तर तुम्हाला असं शंका पडली असेल की मी काय करतोय, छोटा मुलगा का करतोय, कारण जी आपल्या पॉलिटिक्सला हे लागतं, 18+ वय लागतं, त्यासाठी मी काय करतोय, तर तुम्हाला नक्की कळेल की मी राजवीर नावाचा रोल ते खुर्ची मागं काय काय करत असतो आणि त्याला ती खुर्ची का पाहिजे असते, ते तुम्ही नक्कीच बघा 12 जानेवारीला चित्रपटगृहात. धन्यवाद.
बाजू आणि निगेटिव्ह बाजूमधून त्यांचे समर्थक काय करू शकतात किंवा त्यांच्यावरती काय प्रसंग येतो, त्यातून त्यांना काय बोध घेता येतो, असं एक छोटंसं माझं कॅरेक्टर आहे. एकंदरीत पिक्चर जर का तुम्ही पाहिला तर प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, ओके. तर त्याच प्रकारचा हा चित्रपट आहे की आपण आपल्या आयुष्यात राजकारण करत असताना किंबहुना इतर घडामोडी करत असताना आपल्या समोर उभं असणाऱ्या लहान मुलांच्या मनावरती काय परिणाम होतो आणि त्यातून काय घडतं या चित्रपटात ते मांडण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. शिवाय या चित्रपटातून लहानात लहान आणि थोरात थोर मोठ्यात मोठ्या व्यक्तींनी जे पॉझिटिव्ह घ्यायचंय त्यातून घेता येतंय. म्हणजे हा चित्रपट पालकांनी मुलांसोबत पाहिल्यानंतर पालक ठरवू शकतील की आपल्या मुलाला आपण पुढं त्याच्या पुढे आपण काय केलं पाहिजे, त्याच्या डोक्यात आपण काय विचार टाकले पाहिजे. यातून भरपूर चांगला निरोप, चांगला मेसेज समाजाकरता जाणार आहे की मुलं आपली पुढे चालली, त्यांना काय संस्कार दिले पाहिजे, या गोष्टी त्यामध्ये भरपूर आहेत. ते तुम्हाला गुपित नंतर कळलंच.
तुम्ही कुठलं कॅरेक्टर प्ले करता?
माझं या ठिकाणी भूमा नावाचं कॅरेक्टर आहे. भूमा जे निगेटिव्ह कॅरेक्टर मधून थोडंसं पॉझिटिव्ह आहे. सगळं काय सांगता येणार नाही, सांगितलं त्या स्टोरीचं काय गुपित राहत नाही. तुम्ही चित्रपट पाहिलं तुम्हाला कळलंच की त्यात माझं काय कॅरेक्टर आहे.
पण कुठे झालं शूटिंग आणि किती दिवसाचं होतं?
आपलं 24 दिवसाचं शेड्यूल होतं. सासवडला झाले आपलं सोनोरी गाव, दिवेगाव, नगर खानापूरचा, परत इकडे भुकुमगाव, PB studio.
Madam, आपल्या रोलबद्दल, कॅरेक्टरबद्दल आपल्या थोडं.
माझ्या कॅरेक्टरचं नाव प्रीती आहे, जी इनोसंट दाखवली आणि नंतर आर्यन तिच्या प्रेमात पडतो, नंतर ती सुद्धा त्याच्या प्रेमात पडते. त्यांची एक खूप गोड लव्ह स्टोरी मूवीमध्ये दाखवली आणि ती लव्ह स्टोरी कुठपर्यंत जाते, कुठपर्यंत पोहोचते हे मूवीमध्ये समजेल.